ठाकरेंची ताकद एकत्र आल्यावर राज्यातील मराठी माणूसही एकवटेल माजी मंत्री हर्षवर्धन पाटील महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं राज आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही एकत्र बंधू येत असतील तर आम्ही त्याचं निश्चितपणे स्वागतच करू ठाकरे बंधू एकत्र आल्यावर दोघांचीही ताकद एकत्र येईल यामुळे मराठी माणूस एकवटेल यावेळी महाराष्ट्रात काय होईल हे सांगण्याची गरज नाही अशी प्रतिक्रिया माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केली आहे ठाकरे कुटुंबीय आणि हर्षवर्धन पाटील हे एकमेकांचे पाहुणे आहेत या यानिमित्ताला ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाच्या प्रस्तावावरच हर्षवर्धन पाटील यांनी आनंद व्यक्त केलाय आहे म्हणजे आपण पाहुणे आहेत त्यांचे काय वाटतं एकत्र येणं चांगलं महाराष्ट्राच्या दृष्टीने मला असं वाटतं महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने राजकारणामध्ये असे काही दोन्ही बंधूंनी काल सांगितलेलं आहे आणि त्यांचे मतभेद किंवा जे काही स्थानिक काही त्यांचे आपसातले काही विषय असतील तरने ते संपून जर एकत्र येत असतील तर निश्चितच त्याचा आम्ही शोधित करू माहिती असं आहे की ज्यावेळेस दोन्ही ठाकरेंची ताकद महाराष्ट्रामध्ये एकत्र येईल आणि महाराष्ट्रातला सगळा मराठी माणूस ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस त्याचे काय नि परिणाम होतील ही काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे